मिरज शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल सुशांत जाधव वय 32 यांचे मंगळवारी दुपारी दुर्दैवी निधन झाले आहे. सुशांत जाधव यांच्याकडे मिरज शहर पोलीस ठाण्यात गणेशोत्सवासाठी लागत असणारी परवानगी देण्यासाठी असलेल्या एका खिडकी योजनेचे काम होते. सोमवारी दुपारी त्यांना अचानकपणे चक्कर आल्याने पोलिसांनी तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचार सुरू असताना त्यांचे मंगळवारी दुःखद निधन झाले. सुशांत जाधव हे उत्कृष्ट राष्ट्रीय फुटबॉलपटू होते. सुशांत जाधव यांच्या अशा अचानकपणे जाण्याने मिरज शहर पोलिसात शोककळा पसरली आहे. त्यांना यापूर्वी थोडा आजार असल्याचे समजते. त्यांच्यासोबत करणाऱ्या अनेक पोलिसांना याची माहिती मिळताच धक्काच बसला. अत्यंत मनमिळाऊ आणि हसऱ्या स्वभावाच्या सुशांतच्या जाण्यानं पोलिसांसह त्यांच्याशी ओळख असलेल्या अनेक जणांना सुद्धा धक्का बसला आहे. ऐन गणेशोत्सव काळात त्यांचे निधन झाल्यामुळे अनेक पोलिसांना या घटनेचा धक्का बसला. पोलिसांच्यावर अगोदरच बंदोबस्ताचा मोठा ताण आहे. मिरजेत मोहरमनंतर गणेशोत्सव आणि ईद आहे. तसेच अनेक राजकीय कार्यक्रमाचा बंदोबस्त याचा मोठा ताण आहे. अनेक पोलिसांना अहोरात्र काम करावे लागत आहे. त्याचा परिणाम त्यांच्या प्रकृतीवर होत असतो.